Nagpur मध्यवर्ती कारागृह पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. एका खून प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कैद्याने तुरुंगात गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत व्यक्तीचे नाव चौपन्न वर्षीय तुळशीराम शेंडे असे आहे. तो गोंदिया जिल्ह्यातील रहिवासी होता. भंडारा जिल्ह्यात दाखल झालेल्या एका खून प्रकरणात त्याला तीस जून दोन हजार चोवीस रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. तुळशीराम शेंडे यांनी मध्यवर्ती कारागृहातील छोटा गोल बॅरेक जवळील चित्रकला विभागाच्या गोदामाजवळील खिडकीला गळफास घेतल्याचे वृत्त आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याने त्याच्या अंडरवेअरच्या इलॅस्टिकला फास लावून घेतला होता. घटनेची माहिती मिळताच धंतोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोलिसांनी अपघाती मृत्यूचा गुन्हा दाखल केला आहे आणि तुळशीरामने आत्महत्येसारखे कठोर पाऊल का उचलले याचा तपास सुरू आहे. देशभरातील तुरुंगामध्ये कैद्याच्या मानसिक स्थिती आणि सुरक्षेबद्दल वादविवाद सुरू असताना ही घटना उघडकीस आली आहे. या आत्महत्येच्या घटनेमुळे Nagpur मध्यवर्ती कारागृहातील सुरक्षा व्यवस्था आणि मानसिक आरोग्य सेवावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
अ, मी पोलीस उपनिरीक्षक कृष्णा वाघ, धंतोली पोलीस स्टेशन, Nagpur शहर. अ, दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी अ, आम्हाला सेंट्रल जेल Nagpur येथून फोनद्वारे माहिती मिळाली की सकाळी आठ साडेआठ वाजताच्या सुमारास अ, बॅरेक क्रमांक चार, अ, छोटी गोल हा जो परिसर आहे सेंट्रल जेलमधला, तिथे अ, कैदी क्रमांक सी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी तुळशीराम लाकडू शेंडे, वय चोपन्न वर्ष, राहणार पवनी रामपुरी, जिल्हा गोंदिया, याने अ, गळफास लावून आत्महत्या केली आहे. त्या माहितीवरून आम्ही जेव्हा अ, सेंट्रल जेलमध्ये त्या घडलेल्या ठिकाणी घटना घडलेल्या ठिकाणी गेलो तेव्हा आम्हाला असे दिसून आले की रंगकाम विभाग आहे सेंट्रल जेलमध्ये, तिथे अ, एका खिडकीला पाठीमागे जिथे कोणी बघणार नाही अशा ठिकाणी अ, त्या कैद्याने अंडरवेअरचे जे इलॅस्टिक असतात त्या सदृश्य अ, दोरीने स्वतःच्या गळ्याला फास लावून घेतला होता आणि आत्महत्या केल्याचं आम्हाला दिसून आलं. सदरचा कैदी हा अ, भंडाऱ्यामध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये तीनशे दोनचा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याला शिक्षा लागलेली होती आणि बरीचशी शिक्षा त्यांनी भोगलेली आहे. परंतु काही अ, कारणास्तव अ, त्याच्या पत्नीचाच त्याने खून केल्याच्या गुन्ह्यामध्ये तो अ, अ, शिक्षा भोगत होता आणि काही कारणास्तव त्याचं मानसिक संतुलन हे बऱ्याच दिवसापासून अ, थोडंसं खालावलेलं असल्याची माहिती मिळाली आणि अ, त्यामुळे थोडा डिप्रेशनमध्ये जाऊन कदाचित हे त्यांनी कृत्य केलं असावं. अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही आता घटनास्थळी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन पंचनामा केलेला आहे. त्याचा पी एम झाले, पी आज पोस्टमॉर्टम झालेला आहे. नातेवाईकांकडे आपण अ, तपास करत आहोत त्याच्याकडे आणि जे पुरावे आहेत अ, जेलमध्ये सी सी टी व्ही असेल किंवा इतर काही साक्षीदार असतील, कैदी असतील त्याच्यासोबत राहणारे, यांच्याकडे आपण त्या अनुषंगाने तपास करत आहोत आणि आपला तपास चालू आहे.